mazamaharastranewsnetwork, सर्वसामान्य जनतेचा.
नागपूर दीक्षाभूमी येथील पार्किंगचा वाद पेटलेला आहे व आंबेडकर अनुयायी यांनी मोठ्या प्रमाणात तिथं तोडफोड केलेली आहे.
हां.
यावर आपली पहिली काय प्रतिक्रिया आहे?
हं. आमची प्रतिक्रिया अशी आहे की कोणताही धर्माचा जे जे म्हणजे धार्मिक स्थळ आहे तिथे कोणताही कॉमर्शियल अशी कोणताही बांधकाम झाला नाही पाहिजे.
अच्छा.
काऊन की सगळ्यांची अशी यांच्या म्हणजे एक आस्था जुडलेली आहे. तिथे आम्ही कोणताही अशी कॉमर्शियल चीज केला तर लोकांच्या आस्थाला म्हणजे एक म्हणजे हे का म्हणते आपला याला ठेस पोहोचते नाही का. यासाठी आमचं असं म्हणणं आहे की हे काम बंद झालं पाहिजे. आणि मला माहिती पण पडलं आहे की देवेंद्र देश आपल्या प्रदेशचे उपमुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीसजींनी याच्यावर स्टे आणलाय आणि पोलिसनं पण याच्यावर सांगितलं आहे सगळ्यांना की याच्यावर स्टे झालाय, आता हे काम बांधकाम नाही होणार आहे. तर आमचं असं म्हणणं आहे कोणताही धार्मिक स्थळ असेल, कोणत्याही धर्माचे असेल, सगळ्यांची धार्मिक एक भावना राहते, त्या तिथे म्हणजे कोणताही ठेस पोहोचला नाही पाहिजे.
अच्छा. धन्यवाद अभिषेकजी, आपण प्रतिक्रिया दिल्याबद्दल.
mazamaharastranewsnetworkच्या नवनवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करून सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला टच करण्यास विसरू नका.